आई या शब्दाला कधीच पर्याय नसतो, पण जेव्हा सावत्र हा शब्द पुढे लागतो, तेव्हा नात्यात संशयाचं मळबं दाटून येतं. अजयलाही असंच वाटायचं. त्याच्या मते सुमित्राने त्याच्या घरात फक्त पैशासाठी पाऊल ठेवलं होतं, पण एका बंद खोलीत आणि कपाटाच्या कोपऱ्यात असं एक गुपित दडलं होतं, जे अजयच्या जन्माचं आणि सुमित्राच्या त्यागाचं सर्वात मोठं सत्य होतं. काय होतं ते गुपित? जाणून घेण्यासाठी हा पहिला भाग शेवटपर्यंत पहा. अजय अवघा पाच वर्षांचा होता जेव्हा त्याच्या खऱ्या आईचं, रेणुकाचं निधन झालं. घराचा डोलारा सावरण्यासाठी आणि अजयला आईचं प्रेम मिळावं म्हणून त्याच्या वडिलांनी, विनायकरावांनी सुमित्राशी दुसरं लग्न केलं. सुमित्रा दिसायला साधी, स्वभावाने शांत, पण शिस्तीची पक्की होती. सुरुवातीला अजयला ती आवडायची, पण जसजसा तो मोठा झाला तसतसा आजूबाजूच्या लोकांच्या बोलण्याने त्याच्या मनात विष कालवलं गेलं. सावत्र आई कधीच सख्खी होऊ शकत नाही, हे वाक्य अजयच्या मनावर कोरलं गेलं. सुमित्राने अजयला अभ्यासासाठी टोकलं की त्याला वाटायचं ती त्याचा छळ करतीये. तिने त्याला बाहेरचं खाण्यापासून रोखलं की त्याला वाटायचं ती मुद्दाम त्याला त्रास देतीये. अजय आता पंचवीस वर्षांचा झाला होता. एका मोठ्या कंपनीत तो मॅनेजर होता, पण सुमित्राबद्दलचा त्याचा राग तसाच होता. तो सुमित्राशी फक्त कामापुरता बोलायचा. विनायकराव आता थकले होते, पण अजयच्या सुमित्राप्रती असलेल्या वागण्यामुळे ते नेहमीच चिंतेत असायचे. एक दिवस अजय घराच्या बाल्कनीत उभा असताना त्याने सुमित्राला विनायकरावांकडे काहीतरी मागताना ऐकलं. सुमित्रा म्हणत होती, बघा ना, मला आता काहीतरी हवंय. अजयच्या भविष्यासाठी आपण ती जमिनीची फाईल काढायला हवी. अजयला वाटलं की सुमित्रा आता त्याच्या नावावरची जमीन स्वतःच्या नावावर करायला बघतीये. तो रागाने आत गेला आणि ओरडला, तुम्हाला हवंय तरी काय? माझ्या आईची प्रत्येक वस्तू, हे घर तुम्ही आधीच बळकावलं आहे. आता माझ्या जमिनीवर तुमची नजर आहे का? सुमित्रा शांत उभी होती. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती काहीच बोलली नाही. तिची ही शांतता अजयला अधिकच चिडवायची. अजयने एक दिवस ठरवलं की तो सुमित्राचं खरं रूप वडिलांसमोर आणणार. त्याने सुमित्राच्या खोलीची झडती घ्यायला सुरुवात केली. त्याला वाटलं की तिथे नक्कीच काहीतरी दागिने किंवा कागदपत्रे लपवून ठेवली असतील. त्याला सुमित्राच्या जुन्या कपाटात कपड्यांच्या खाली एक लोखंडी पेटी सापडली. ती पेटी कुलूप लावून बंद होती. अजयच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. नक्कीच यात काहीतरी मोठं गुपित आहे, त्याने विचार केला. पण तो पेटी उघडणार इतक्यात बाहेरून ओरडण्याचा आवाज आला. धावत बाहेर गेल्यावर त्याला दिसलं की सुमित्रा जमिनीवर कोसळली होती. तिला जोरात श्वास घेता येत नव्हता. अजयने नाईलाजाने का होईना तिला उचललं आणि हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे गेल्यावर डॉक्टरांनी तिला तातडीने ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं. अजय बाहेर थांबला होता. विनायकराव तिथे आले, ते खूप रडत होते. अजय वैतागून म्हणाला, बाबा, तुम्ही इतकं का रडताय? तिला काही झालं नाहीये आणि समजा झालं तरी तुम्हाला दुसरी मिळेल. विनायकरावांनी अजयच्या थोबाडीत मारली. मूर्खा, तुला माहीत तरी आहे का तू कोणाबद्दल बोलतोयस? सुमित्राने तुझ्यासाठी काय केलं हे तुला माहीत असतं तर तू तिचे पाय धुतले असतेस. तेवढ्यात डॉक्टर बाहेर आले. त्यांच्या हातात सुमित्राचा रिपोर्ट होता. डॉक्टरांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच आश्चर्य होतं.
डॉक्टर अजयकडे बघून म्हणाले, मिस्टर अजय, तुमच्या आईची केस खूपच कॉम्प्लिकेटेड आहे. पण मला एक सांगा, पंचवीस वर्षांपूर्वी त्यांचं जे मोठं ऑपरेशन झालं होतं, त्याचे पेपर्स तुमच्याकडे आहेत का? अजय गोंधळला. ऑपरेशन? कसलं ऑपरेशन? मला तर काही माहीत नाही. डॉक्टर गंभीर होत म्हणाले, या माऊलीने स्वतःचा जीव धोक्यात घालून एका मुलाला वाचवलं होतं आणि त्यानंतर ती कधीच आई होऊ शकली नाही. तिच्या पोटावरच्या त्या जखमा त्या शस्त्रक्रियेच्या खुणा आहेत, ज्या पंचवीस वर्षांपासून ती मिरवत आहेत. अजय सुन्न झाला. त्याला त्या लोखंडी पेटीची आठवण झाली. त्याला जाणीव झाली की त्या पेटीत साध्या वस्तू नसून त्याच्या आयुष्याचं हरवलेलं सत्य आहे. डॉक्टरांच्या बोलण्याने अजयच्या डोक्यात विचारांचं चक्र सुरू झालं. तो तातडीने घरी परतला आणि त्याने सुमित्राच्या कपाटातील ती लोखंडी पेटी तोडली. पेटी उघडताच त्यात काही दागिने किंवा जमिनीचे कागदपत्र नव्हती, तर त्यात काही जुनी पत्र, दवाखान्याची बिलं आणि एक डायरी होती. अजयने ती डायरी वाचायला सुरुवात केली आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. डायरीच्या पहिल्या पानावर अजयच्या खऱ्या आईचा, रेणुकाचा फोटो होता. त्याखाली लिहिलं होतं, रेणुका, तुझी अमानत मी जीवापाड जपली आहे. डायरीत लिहिल्याप्रमाणे सुमित्रा ही रेणुकाची बालपणीची जीवाभावाची मैत्रीण होती. ज्या दिवशी रेणुकाचा अपघात झाला तेव्हा सुमित्रा तिथेच होती. रेणुकाने मरण्यापूर्वी सुमित्राचा हात हातात घेऊन एकच वचन मागितलं होतं, माझ्या अजयला सावत्र आईचं दुःख कधीच मिळू देऊ नकोस. तू माझ्या घराची लक्ष्मी होऊन ये आणि माझ्या लेकाची आई हो. मैत्रिणीला दिलेल्या वचनाखातर सुमित्राने विनायकरावांशी लग्नास होकार दिला. पण धक्कादायक सत्य पुढे होतं. लग्नानंतर काही दिवसातच सुमित्राला समजलं की ती आई होऊ शकते, पण डॉक्टरांनी एक अट घातली होती. जर सुमित्राने स्वतःचा मुलाला जन्म दिला तर कदाचित तिचं पूर्ण लक्ष आपल्या स्वतःच्या मुलाकडे जाईल आणि अजय उपेक्षित राहील. सुमित्राने स्वतःच्या मातृत्वाचा बळी दिला. तिने एक मोठं ऑपरेशन करून स्वतःचं गर्भाशय काढून टाकलं, जेणेकरून तिला कधीच स्वतःचं मूल होऊ नये आणि ती आपलं संपूर्ण आयुष्य फक्त आणि फक्त अजयसाठी समर्पित करू शकेल. अजयला आठवलं, तो लहान असताना सुमित्रा महिनाभर हॉस्पिटलमध्ये होती. तेव्हा त्याला सांगण्यात आलं होतं की तिला साधा आजार आहे. पण आज त्याला कळलं की त्या साध्या आजाराच्या नावाखाली तिने आपल्या आयुष्यातला सर्वात मोठा त्याग केला होता. डायरीच्या शेवटच्या पानावर लिहिलं होतं, अजय आज मोठा झालाय. त्याला माझा राग येतो कारण मी त्याला शिस्त लावते. त्याला वाटतं मी सावत्र आहे, पण त्याला कसं सांगू की त्याच्या प्रत्येक श्वासात माझ्या रक्तापेक्षा जास्त माझ्या मैत्रिणीचं वचन आणि माझं प्रेम दडलं आहे. देवा, मला मरण आलं तरी चालेल, पण माझ्या लेकाला कधीच कळू देऊ नकोस की त्याच्यासाठी मी माझं स्त्रीयत्व नाकारलंय. अजयच्या डोळ्यातून आता पश्चातापाच्या धारा वाहत होत्या. ज्या आईला त्याने आयुष्यभर दुष्टा मानलं होतं, तिने आपल्यासाठी स्वतःचं अस्तित्वच संपवलं होतं. तो धावत पुन्हा हॉस्पिटलकडे निघाला. अजय वेड्यासारखा हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये धावत पोहोचला. त्याचे डोळे रडून रडून सुजले होते. ऑपरेशन थिएटर बाहेर लाल दिवा अजूनही जळत होता. विनायकराव तिथेच एका बाकावर डोकीला हात लावून बसले होते.
अजयने धावत जाऊन आपल्या वडिलांचे पाय धरले आणि तो हमसून हमसून रडू लागला. बाबा, मला माफ करा, मी खूप मोठं पाप केलंय. ज्या माऊलीने माझ्यासाठी स्वतःचं मातृत्व जाळून टाकलं, मी तिला आयुष्यभर फक्त तिरस्कार दिला. मला त्या पेटीतलं सगळं सत्य समजलंय बाबा. विनायकरावांच्या डोळ्यातूनही पाणी आलं. ते म्हणाले, अजय, सुमित्राने मला शपथ घातली होती की तुला हे कधीच सांगायचं नाही. तिला वाटायचं की जर तुला हे समजलं तर तू तिच्या प्रेमापोटी नाही तर उपकारापोटी तिचा आदर करशील. तिला तुझं प्रेम हवं होतं, उपकार नको होते. तेवढ्यात ऑपरेशन थिएटरचा दरवाजा उघडला. डॉक्टर बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण एक समाधानही होतं. शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. सुमित्राजी धोक्याबाहेर आहेत, पण त्यांना शुद्ध यायला थोडा वेळ लागेल. काही तासांनंतर सुमित्राने हळूहळू डोळे उघडले. समोर अजय बसला होता. सुमित्राच्या तोंडातून पहिला शब्द निघाला, अरे अजय, तू अजून इथेच आहेस का? घरी जाऊन जेवलास का बाळा? तुझा डबा तसाच असेल. स्वतः मृत्यूच्या दारातून परत आलेली ती आई अजूनही मुलाच्या जेवणाची काळजी करत होती. अजयने सुमित्राचा हात आपल्या हातात घेतला आणि तिच्या हातावर आपलं डोकं ठेवलं. आई, मला आई म्हणायचा अधिकार आहे का ग? मी तुला खूप त्रास दिला, तुला सावत्र म्हणून हिणवलं, पण तू तर माझ्या खऱ्या आईपेक्षाही जास्त माझ्यासाठी झिजलीस. सुमित्राने थरथरत्या हाताने अजयच्या डोक्यावरून हात फिरवला. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहायला लागले. अरे वेड्या, सावत्र तर हा समाज म्हणतो. मी तुला पहिल्या दिवसापासून माझ्या काळजाचा तुकडा मानलंय. तू साहेब झालास यातच माझं सगळं सार्थक झालं. अजयने ठरवलं की आता यापुढे सुमित्राला या घरात सावत्र म्हणून नाही तर राजमाता म्हणून स्थान मिळेल. त्याने सुमित्राच्या त्या लोखंडी पेटीतील रेणुकाचा फोटो आणि सुमित्राचा फोटो एकाच फ्रेममध्ये घराच्या मुख्य भिंतीवर लावला. त्यावर लिहिलं, माझ्या दोन माऊली, एकीनं जन्म दिला, दुसरीने जीवन दिलं. अजय आता सुमित्राची सावली बनून राहू लागला. ज्या आईला त्याने घराच्या कोपऱ्यात ठेवलं होतं, आज त्याच आईच्या पायाशी त्याचं संपूर्ण जग होतं. समाजाने सावत्र या शब्दाला कितीही नावं ठेवली तरी अजयला कळून चुकलं की नातं रक्ताचं असण्यापेक्षा ते त्यागाचं आणि काळजाचं असणं जास्त महत्त्वाचं असतं. बोध, आई ही केवळ जन्म देणारी नसते, तर जी आपल्या सुखासाठी स्वतःच्या सुखाचा त्याग करते ती खरी आई असते. कोणत्याही नात्याला सावत्र ठरवण्याआधी त्या व्यक्तीने तुमच्यासाठी काय सोसलं आहे हे एकदा नक्की तपासा. मित्रांनो, ही कथा ऐकताना तुमच्याही डोळ्यात पाणी आलं असेल तर या माऊलीच्या त्यागासाठी एक लाईक नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ जगाच्या कोणत्या कोपऱ्यातून किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात, तुमच्या शहराचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं समाधान मिळेल. अशाच हृदयस्पर्शी आणि सत्य घटनांवर आधारित कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.